अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या काही सेवा कराल ना, त्या सगळ्याच सेवा लाखात एक असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी असणारी सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी शुक्रवारच्या दिवशी रात्री झोपताना तुम्हाला करायची आहे. हा एक मंत्र आहे जो शुक्रवारी रात्री झोपताना तुम्हाला पठण करायचा आहे. या मंत्रांचा चांट जर तुम्ही शुक्रवारच्या रात्री केला तर नक्कीच तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. माता लक्ष्मी नुसतीच तुमच्याकडे येणार नाही, तर ती खळखळून येईल. घरात असणारी जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. धनाच्या समस्या सुटत जातील. घरामध्ये जी काही दरिद्रता किंवा जी काही गरिबी साठलेली आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या मनात एखादी जर काही इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. बघा, अत्यंत प्रभावी सेवा आहे जी शुक्रवारच्याच दिवशी आपल्याला करायची, पण रात्री झोपण्यापूर्वी. कुणीही ही सेवा करू शकतं, लहानपासून म्हाताऱ्यांपर्यंत कुणीही. फक्त जर तुम्हाला सुतक काळ असेल आणि जर काही महिलांचे काही मासिक धर्म असतील तर त्या वेळात ही सेवा करता येणार नाही. मग तुम्ही पुढच्या शुक्रवारी ही सेवा केली तरीही चालेल. या सेवेसाठी आपलं स्वतःचं हक्काचं घर असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मी कुठेतरी पाहुण्या गेलेले आहे आणि तिथे ही सेवा करते तर नाही. धनप्राप्ती आपल्या घरात हवी आहे, धन आपल्याला आपल्या घराकडे आकर्षित करायचे, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणायचे किंवा माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करायचं आहे. माता लक्ष्मीचा वास आपल्याला आपल्या घरात हवा आहे तर ही सेवा आपल्याच घरात करायची. आता तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्ही ही सेवा करू शकता, कारण तुम्ही ते तिथे भाडं भरताय आणि ते एका प्रकारे स्वतःचंच घर आहे. फक्त कुणाच्या तरी घरी जाऊन राहिलोय, पाहुण्या गेलोय किंवा कामासाठी बाहेर पडलोय तर ते नाही चालणार. ठीक आहे. आता आपल्याला शुक्रवारच्या दिवशी रात्री झोपताना म्हणजे 12च्या आतमध्ये कधीही, 8 पासून 12च्या आतमध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. या सेवेसाठी तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे जर तुमच्याकडे नित्यसेवेचं बघा पुस्तक असेल तर नित्यसेवेचं पुस्तक घ्या. जो मंत्र आहे तो 38 पेज नंबरवरती आहे, म्हणजे 38 पान नंबरवरती आहे. तुम्हाला मंत्र मी सांगते, त्याच्या अगोदर तुम्हाला एक 10 रुपयाची, 50 रुपयाची, 20 रुपयाची किंवा 100 रुपयाची एक नोट घ्यायची आहे. व्यवस्थित असणारी, थोडी स्वच्छच असणारी एक नोट घ्या. 10 पासून 50, 100, 500 कितीचीही नोट तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचे, तुमचं देवघर किंवा ईशान्य कोपरा, पूर्व दिशा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचे. एक 5 मिनिटाचा फक्त उपाय आहे. एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये ही नोट जी आहे ती कोरी करकरीत व्यवस्थित ठेवून द्यायची. आता जस्ट तुम्हाला मी दाखवते.
समजा ही नोट आहे, तर ही जी नोट आहे ही अशी प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवायची, ठीक आहे. अख्खी अशी ठेवायची, दुमडायची नाही, काहीच नाही. नोट ठेवल्यानंतर एका वाटीमध्ये हळद घ्यायची, सुकी असणारी जी हळद आहे ती हळद घ्यायची. एका चिमटीमध्ये ही हळद पकडायची. जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे धन्वंतरी मंत्र. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 38 पेज नंबरवरती दिलेला आहे. मंत्र आहे धन्वंतरी मंत्र. या 3 चिमटीमध्ये हळद घ्यायची. ती हळद इथे तुम्हाला त्या नोटीवरती कुठल्याही बाजूने ती नोट ठेवा, फक्त त्या नोटीवरती तुम्हाला धन्वंतरी मंत्राचा पाठ करायचा आहे, चांट करायचा आहे आणि त्यानंतर चिमटीत घेतलेली ही हळद त्या नोटीवरती ठेवायची आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरेय अमृत कलश हस्ताय सर्वामी विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ठीक आहे. पुन्हा सेकंड टाइम चिमूटभर हळद घ्यायची. पुन्हा हा धन्वंतरी मंत्र, धनदैवतीचा मंत्र, धनाला आकर्षित करणारा हा मंत्र, धनलक्ष्मीची पूजा करणारा किंवा धनलक्ष्मीला सिद्ध करणारा हा मंत्र धन्वंतरी मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरेय अमृत कलशय हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. अत्यंत साधा मंत्र आहे. पुन्हा एकदा सांगते, अत्यंत साधा आणि सोपा मंत्र आहे, व्यवस्थित ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. आणि ही चिमटीत घेतलेली हळद या नोटीवरती अर्पण करायची. पुन्हा थर्ड टाइम थोडी हळद घ्यायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, पुन्हा त्या नोटीवरती अर्पण करायची, पुन्हा चौथ्यांदा ती हळद घ्यायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, अर्पण करायची. 7 वेळा तुम्हाला 7 चिमूटभर हळद 7 वेळा मंत्राचा पाठ करत तुम्हाला या नोटीवरती ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं, ही जी नोट आहे त्या नोटीची एक घडी जशी जमेल तशी व्यवस्थित अशी घडी करायची, हळद पडली नाही पाहिजे या पद्धतीने व्यवस्थित तिची घडी करायची. दोन्हीही हातात अशी ती घडी पकडायची, मनात असणारी इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपाल तर त्यावेळेस ही नोट, त्यामध्ये घातलेली हळद आपल्या उशीखाली किंवा आपली बेडशीट असेल, चादर असेल तर त्यामध्ये ती दाबून द्यायची आणि रात्री शांत झोपायचं. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान सगळं आपलं आवरलं की त्यानंतर ही नोट काढायची. 10ची असो, 50ची असो, 100ची असो, कुठलीही नोट, तर ती नोट काढायची. त्यामध्ये हळद जी आहे ती म्हणजे व्यवस्थित ही काढायची, नोट उघडायची किंवा अशी खोलायची नाही, जशी होती तशीच ती नोट तिथून काढायची.
आजूबाजूला जिथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल, कुबेर दैवतांचं मंदिर असेल, लक्ष्मीचं मंदिर असेल, कुठलीही माता लक्ष्मीचं मंदिर चालेल, तर त्या मंदिरामध्ये जायचं. तिथे जी दानपेटी ठेवलेली असेल ना, तर त्या दानपेटीमध्ये ही पुडी म्हणजे ही नोट ज्यात हळद घातलेली आहे, अभिमंत्रित केलेली ही नोट त्या दानपेटीत टाकायची. दानपेटी नसेल तर तिच्या चरणांना अर्पण करायची आणि घरी निघून यायचं. याने तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात धन आकर्षित होईल, पैशांमध्ये वाढ होईल, धनाची कधीही तुम्हाला कमतरता भासणार नाही. या सेवेने तुमच्याकडे माता लक्ष्मी खळखळून येईल. बघा, लक्ष्मी जिला माता लक्ष्मीचं पैसे नोट जिला माता लक्ष्मीचं स्वरूप समजतो आणि हळद जी माता लक्ष्मीला भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही धन्वंतरी मंत्राचा पाठ करत चिमूटभर हळद त्या नोटीवरती अर्पण करून या नोटीची घडी घालून जेव्हा तुम्ही रात्रभर तुमच्या उशिरा ठेवाल तेव्हा तुमचा भाग्योदय होईल, झोपलेले नशीब तुमचे जागे होतील आणि हे नशीब तुम्हाला भरभरून साथ देतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी आवर्जून करा. आज शुक्रवार आहे तर आज नक्की करा. ज्यांच्याही आयुष्यात धनाच्या समस्या खूप आहेत तर त्यांनी करायला काहीच हरकत नाही. आर्थिक प्राप्ती होणारा आणि धनात वृद्धी करणारा हा विशेष उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.